ते दीदीला बोलो येईल टावर आल्यावर. गाडीची पूजा करायची आहे बाळा.
पूजा करायची गाडीची.
पूजा करायची.
गाडी घेतली कधी?
या या भाऊ, थांब ना. पाणी टाका ना टायरवर.
कधी घेतली?
रात्री.
चांगली गाडी.
ए बारके मामाला फोन करा ना.
नवी गाडी घेतली.
ते आजी कुठे आहे का? नरवडे आजी.
नरवडे आजी वारली की.
वारली.
वारली की ती. ती आजी म्हणतात म्हणते. ताई मी म्हणायचं का?
हा, असं वारले ना.
ती नाही, ती म्हणा ती आमची आत्याबाई नाही का ती?
आजीनं ऐकलं असतं तर आजी धावली असती.
आजी आई तरी म्हणायचं का नुसतं?
आई म्हणायला पाहिजे का?
आई हा, आई तरी म्हणायला पाहिजे आजीचं वय म्हणल्यावर ती बी रागा असता.
आई म्हणायला पाहिजे. जरी.
काय हा, आजी का म्हणून. बघा मग आता कुणाचं पटलं असतं?
<laughs>
माझं पटलं असतं का तुमचं पटलं असतं?
दादा आलते बोलायला.
हा.
पेढे खायला मला आनंदाची गोष्ट.
नाही हो ना.
हा हा.
एक फोटो बरं चांगले काढा बरं कोणतरी.
फोटो काढ ना भैया, काढ ना तुझ्या मोबाईलवर. सोयरीचे काढ.
चांगले चांगले काढा पण एकदम. कॅमेरा कोणा चांगला?
कधी काल
भैयाचा आहे ना, काढतो थांब नाही.
ह्याच्यात काढ चांगले निघते.
काढतो असं त्याच्यावर. तुझ्यात नाही निघत, त्याच्यात काढतो. आता हे काढूत ना फोटो 2 मिनिटं यांच्यामध्ये.
कधी काल घेतली?
हा, काल परवा दिवशी संध्याकाळी.
इकडून काढायचे भैया फोटो कधी कधी इकडून, म्हणजे सगळं घर बी निघतं.
नाही नाही, असं समोरून काढावं लागतं ना.
नाही, हे काढूत ना.
गाडी दिसायला पाहिजे समोर.
तोपर्यंत काढू.
ब्राईटनेस वाढव त्याचं थोडं.
ब्राईटनेस वाढ थोडं. आणि थांबा, त्यांची पूजा उद्या ऑप्शन करू द्या तिचं आणि मग पण नंतर फोटो काढू.
मग बाकी.
ते आई आहेत बघून यायचे का?
काय हाय ते तेवढ्याने आपलं हे करायचं असतंय आता.
पुन्हा म्हणतीन.
हां.
हे लवकर लवकर होत आहे. तुम्ही एक एक दोन दोन वर्षातच गाडी बदलायला लावायला, पूजा करायला असं.
नाही.
तुम्ही डावत टाकायला.
बदलायची नाही काय त्याला. आता सेम गाड्या झाल्या ना दोन्ही. तुमच्या इथल्या बहीण बाई नाही आल्या?
ताई साहेबांना बोला.
ताई साहेब का?
तुमच्या मंडळी.
ताई साहेब नाही यायच्या एकट्यांना मध्ये. काय म्हणले ताई? ती किती ठेवणार पेढीवर?
तुम्हाला पण ती.
परत होय, आम्हाला असू दे.
<laughs>
काढा फोटो. फोटो कोणी काढले? फोटो काढले?
नाही, फोटो काढायला तुमचं पूजा व्हायल्यात पण राहिले, थांबा काढतो.
फोटो काढायला पाहिजे. किती जमाना लागलं मी यांना. आता पूजा करताना फोटो असतात बरं. हा ना.
तुमचे फोटो चालू आहे, तुम्हाला माहित पण नाही काढलेत.
नाही, खरं आहे ना.
हे काय शूटिंग चालू आहे
किती म्हणजे बसली तरी?
की 1294 आता जाते डिस्काउंट काहीतरी थोडं.
बर बर बर.
ते पेढे द्या ना इकडं. चालले, बरं बरं.
सगळ्यांना वाटा.
काय? <laughs>
काय काय?
हा, अर्धा अर्धच घेत जा, अर्धा अर्ध घेत जा.
नोट अर्धी केलं अर्धी अर्धी केलं.
नाही, ते फाडून घ्या ना. ते आमच्या त्या पाकिटात आल्यासारखं होईल ते. आमच्या एका गायकाला पकवाजाला नोट आली, युवराजाला फाडूनच काढलं पाकिट त्यानं, दोन्ही नोटा बाजूला.
शिंदे ना.
धन्यवाद.